हॅलो, नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सकाळपासून आमच्याकडे खूप पाऊस होता आणि रात्रभरही पाऊस होता. आपल्या सईला जायचं होतं शाळेत.
मला कुठे जायचं? कधी पावसात नाही जाते.
पाऊसच नाही जाते. आमची सई बघा कशी रेडी होऊन मस्त उभी आहे, पण पाऊस जाण्याची वाट बघते. आज सईच्या स्कूलमध्ये पेपर आहे ना. काय झालं? सगळे मुलं गेले, मग तुला जायचंच आहे का? पण पाऊस किती आहे बाहेर, कमी होतच नाहीये. हा, जाऊ दे ना, आज नको जाऊ, काय होतं एक दिवस. हा, टीचरला फोन करू सांगू? काय सांगू? आज सई येणार नाही असं? हम्म? आज फिरायला जायचंय असं? फिरायला नाही जायचं आपल्याला आज, पाऊस आहे सगळीकडं. हा, पाऊस बारीक नाही ना सई, जोरात पाऊस आहे. हा, मग सईला काय मी शाळेत पाठवलंच नाही, कारण पाऊस खूप जोरात होता. तर म्हटले नको जाऊ सई असं, कारण म्हणजे पूर्ण दिवसभर पाऊस चालू होता. 4च्या नंतर थोडाफार कमी झाला. आणि आता आम्ही मम्मीकडे आलो आहे, तर पप्पांचा एक कॉल आला होता या असं, मग आम्ही गेलो तिकडे. आणि आज म्हणजे घरी पण आम्ही दोघीच होतो आणि पण पावसाची भीती थोडीफार वाटते, कारण आई पण नाशिकला गेलेल्या होत्या ना. तर आम्ही सगळेजण मस्त लुडो खेळतोय. आता आम्ही सगळे मस्त लुडो खेळतोय. येल्लो घर माझं आहे, ब्ल्यू मम्मीचं आहे, ऑरेंज दीदी, सौरभ भाऊ, साक्षी बहिणी. सौरभ भाऊची एक गेलेली मध्ये. आता बघू विनर कोण होतं. तू विनर होणार आहे का विनर? आमची सई विनर होणार आहे. सौरभ दे भाऊ दे पटपट.
भाऊ.
चला चला पुढे.
माझा आहे मम्मी, 5 पडले मला. कोण जाते का नाही जाते?
भाऊ.
मग माझा भाऊ आहे ना तो.
मम्मीपेक्षा मोठे नाही अडी.
मला हरवायच्या मागं होते, पण मग मी जिंकले आता.
आता माझ्या येतोय, फक्त मी फिरणार आहे. दीदी विनर झाली. दीदी नाही म्हणता म्हणता का?
तुला किती बाकी आहे का?
आता शाळा झोपडे.
ए, मी विनर झाले का? 3 नंबर.
तो एक इथंच आहे का?
सासू सुनेंमध्ये कॉम्पिटिशन आहे.
आणि बॉम्बेची इथंच आहे अजून एक.
अहो, एक नाही पडायचं मला लवकर.
कोण ए मम्मी, तुझ्या हातात दिसतंय. जिंकले मम्मी, आता पार्टी.
पार्टी संध्याकाळी पनीर भाजी.
फिक्स.
मला याच्यात नाही जम, मला ना सेपरेट लागत.
ऐका, मी 1 नंबर, सौ 2 नंबर आणि हे सगळे हरल्या आणि मधून यांनी डाव अर्धा वाटच सोडला.
मम्मी,
चला आता.
तर बाहेर पाऊस येत होता, आम्हाला बाहेर फिरायलाही जायचं होतं, पण पावसामुळे काही शक्य नव्हतं. म्हटलं चला आता घरामध्ये बसले बसले मस्त लुडो खेळू. आम्ही सगळ्यांनी मिळून मस्त असा फॅमिली टाईम मस्त एन्जॉय केला, की मस्त लुडो वगैरे खेळलो. आणि आता लागलो आहे स्वयंपाकाला. मस्त अशी पनीरची भाजी करायची आहे. तर इकडे टॅमॅटो. हाय सगळ्यांना, गुड इव्हिनिंग. तर चला तर आज मस्त आमची छान अशी मेजवानी होणार आहे. काय होणार आहे तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेलच. तर काल स्लॅब टाकला, बऱ्याच त्याच्या खूप साऱ्या कमेंट होत्या की इथून एंट्री कुठे आहे, म्हणजे कशी करणार आहे काय, बरेच क्वेश्चन होते. तर एंट्री कशी होणार आहे काय तुम्हाला पुढे जेव्हा म्हणजे व्हिडिओ येतील तेव्हा तुम्हाला समजणारच आहे. तर आता मी जे उभी ना इथूनच दरवाजा राहणार आहे. तर इथे ना ही विंडो आहे ना, इथे दरवाजा काढणार आहे, म्हणजे आपलं किचन आणि इकडचं रूम एकत्र करणार आहे, मागचंही मागेही बेडरूम करणार आहे. म्हणजे हे घर आणि ते घर अटॅच होणार आहे. आणि मग इथून इथे या घरामध्ये जाण्याची एंट्री इथनंच राहणार आहे, म्हणजे दोन्ही अटॅच झाल्यावर. आणि खाली पण आहे ना काकाच्या घरामध्ये किचनच्या इथेच आहे ना दरवाजा काढलेला आहे, म्हणजे खालच्या घरात पण जाता येतं. तर ती पाईपलाईन तिथूनच नेलेली होती ना, तर तिथे पण एक मोठा दरवाजा काढलेला आहे. तर त्या घराची एंट्री अशी आहे. आणि तुम्हाला आता अजूनही काही तोडायचं नाही लगेच, कारण बाकीचं सगळं काही बांधकाम वगैरे झाल्यानंतरच जेव्हा पण होईल तेव्हा तुम्हाला दाखवेल मी. ते घर कोणाचं आहे तर मम्मी त्यांचंच आहे, म्हणजे हे घर मम्मी त्यांचं होतं. त्यानंतर शेजारी ना घर होतं ना, तर विकण्यासाठी मग ते मम्मी त्यांनी घेतलं आणि मग आता त्याचं बांधकाम सुरू आहे. काल बरेच प्रश्न होते की घर कोणाचं आहे, तर कुठून एंट्री आहे, बरेच प्रश्न. म्हटले चला तुम्हालाही सांगू थोडक्यात. आणि जेव्हा पण होईल सगळं काही पूर्ण घराचं काम वगैरे तुम्हाला सगळं काही शेअर करणार आहे. आणि आज मस्त छान अशी मेनू करणार आहे आम्ही, तर तो पण काय असणार आहे तो पण दाखवते. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तुझं नाही दाख. 6:30 वाजले. अरे मम्मी आवाज देत होती. तू माप घ्यायला गेला होता का? वाळली का, सुकली का थोडीशी आपली?
नॉर्मल आणायचं खालून काय?
पप्पा मम्मी गेले होते बाहेर. खूप वेळ लावला तुम्ही.
मग तिथं गर्दी असते ना.
गर्दी होती.
व्यवस्थित काढा. थोडं थोडं करून टाका.
फक्त खायचं आणलंय का किराणा पण आणलाय?
आणि याच्यावर काय आहे? याच्यावर काय?
हा
पण अर्ध्या तांदूळ
अर्धा किलो मध्ये होईल ना ग?
होईल की एवढ्यांचं?
मग होईल.
वाटतंय मला होईल.
होईल का?
फुगल ना होते.
घरी पहिलं फ्रीज मध्ये ठेवा.
हे पाहिजे नाही वाटतं.
सौरभ गेला असेल पाणी द्यायला.
<laughs> तर चला, मम्मी ते मॉलमध्ये गेले होते, मस्त खाण्याच्या वस्तू घेऊन आले, भाकरवडी, श्रीखंड, सईसाठी म्हणजे बिस्किट वगैरे आणि त्यानंतर त्यांना लिक्विड वगैरे पण घ्यायचं होतं. त्यांचं काही बाहेर काम होतं, ते पण करून आले. आणि पप्पा आले की सगळेजण येत असतात घरी. आणि थोडासा खाऊ वगैरे आणला, बटर आणले, कारण आज मस्तपैकी आपल्याला बनवायच्या होत्या रोट्या. रोट्यांसाठी बटर लागतं ना, मग बटर मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं. त्यानंतर चितळेचं श्रीखंडही आणलेलं होतं, एक माझ्या बहिणींसाठी, एक आमच्यासाठी, तेही पण मी दोन्हीही डबे ठेवून दिले. आणि म्हटले चला तर स्वीट मस्तपैकी आणि पनीरची भाजी, रोट्या, राईस असा आमचा आजचा मेनू. तर तुम्हाला मेनू पण दाखवणार आहे. खूप छान मस्त अशी पनीर भाजी झालेली होती. रोट्याचीही थोडक्यात तुम्हाला रेसिपी शेअर करते. आणि हे आपल्या सईसाठी आणलेला होता खाऊ, तर मग तो बाहेर ठेवला. आणि त्यानंतर मग आमची पुढची तयारी. तर मग त्यांना लिक्विड वगैरे पण आणायचं होतं. मग ते मोठं पॅकेट लिक्विडचं आहे ना विम बारचं, काही 400 रुपयाला पडलं त्यांना, म्हणजे 3-3.5 महिने जातं. आणि आपलं वॉशिंग मशीनचं पण घेऊन आले. आणि मॉलमध्ये स्लीपर होती, मग ती पण घेऊन आली ती आपल्या बाथरूमसाठी यूज असं. आणि हे कप तिला बऱ्याच दिवसापासून घ्यायचे होते हे कप, मग ते कप पण आणले, 5 कप आणले. ती सांगत होती तुम्हाला, पण थोडासा बाहेरचा आवाज होता. तर एक प्रियांकासाठी, एक साक्षीसाठी आणि 3 त्या तिघांसाठी असं सांगत होती. 21 रुपयाला पडला तो एक कप. छान आहे पण मस्त असं दणकट पण आहे, जास्त असं नाजूक वगैरे काही नाही. असं म्हणजे आपण हे करतो ना हळदीचं दूध, त्यासाठी पण खूप छान आहे. आणि हे बघा ना, म्हणजे आपल्या नाशिकच्या गोदावरीला किती पूर आलेला आहे, म्हणजे भरपूर पाऊस झालेला आहे. रेड अलर्ट पण जाहीर केलं होतं काल. आणि हे बघा, तो दोतोंडा मारुती आहे ना, त्याच्या कमरेच्याही वरती पाणी आहे. आणि हे सिद्धेश्वर पाताळेश्वर मंदिर, सिद्ध पाताळेश्वर मंदिरचं पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे. थोडंसं आपलं हेच बाकी आहे. तर त्या बातम्या आम्ही सगळेजण बघत होतो, कारण आम्हालाही बाहेर जायचं आहे. तर म्हटलं चला बघूया. पण भरपूर पाणी गोदावरीला, तर बघा ना किती पूर आलेला आहे ना, भरपूर सगळीकडेच भरपूर पाऊस आहे. तुमच्याकडे पण आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे कप मला खूप जास्त आवडले, 21च रुपयाला एक पडला, पण छान आहे. आणि हे बघा, तर सर्फ एक्सेलचं हे वॉशिंग मशीनचं आणलं. आणि हे विम बारचं लिक्विड 400 रुपयाला पडलं त्यांना, आणि जातं 3-3.5 महिने. तर मोठं पॅकेट मग परवडतं पण असं, आणि जास्त पण दिवस जातं. छोटं इतक्यात संपून जातं ना, मग ते मोठंच घेऊन येतात. आणि पनीरची भाजी करायची होती, पनीर पण घेऊन आली, पण त्याचा थोडासा बर्फ झालेला होता. मग ते थोडंसं असं गरम पाणी करून त्यामध्ये पॅकेट ठेवलं, म्हणजे असं नरम होईल. आणि आपलीकडे वहिनी मस्त पनीरची भाजी करताय, तर त्यांनी टॅमॅटो, कांदा वगैरे फ्राय करून मग मिक्सरला पेस्ट करून मग आता तेल टाकून त्यामध्ये सगळं काही तेल सुटेपर्यंत परतू देत आहे. आणि त्यांच्या पण सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या. आणि हे बघा, मस्त असं तेल सुटल्यानंतर यामध्ये मसाले ॲड केले. त्यानंतर मग पुढची भाजी मम्मी करत होती. तर तुम्हाला म्हणजे बऱ्याच टाईम मी रेसिपी शेअर केलेली आहे. पनीरची भाजी आणि खीर मम्मी एक नंबर बनवते, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये आहे पनीरच्या भाजीची रेसिपी.
तर सागर मामा पण आलेला होता आणि बाबा त्यांच्या सगळ्यांचे गप्पा चालू आहे. म्हणजे आता सागर मामा येईल बघा आणि बातम्या बघताय बाबां ते. आणि स्लॅब ना पावसामुळे थोडासा नॉर्मल ओला होता. इकडे सौरभ भाऊ जाऊन आला होता, त्याचे पाय पण दिसत आहे थोडेसे. पण मग स्लॅब पडल्यानंतर पाणी मारावंच लागतं, तर पावसाने काही म्हणजे पाणी मारायची काही गरज पडली नाही. आणि इकडे आपल्याला आहे ना म्हणजे उकळीचा भात करायचा होता बासमती तांदळाचा, त्यामुळे जास्त पाणी टाकले त्यामध्ये. मग वहिनीना मसाले आपले खडे मसाले असतात ते दालचिनी वगैरे असतात ते सगळं काही टाकताय त्यामध्ये. आणि मग ते आपले बासमती तांदूळ स्वच्छ धुण्यामध्ये टाकायचे थोडेसे ना, म्हणजे 90% थोडा भात म्हणजे 90% शिजू द्यायचा, 10% राहून द्यायचा थोडेसे कचरट. आणि त्यानंतर मग ते पाणी बाजूला काढून घ्यायचं. त्यानंतर मग तेलामध्ये फ्राय करायचं. खूप छान मस्त असं ना हॉटेलपेक्षाही भारी मस्त छान असा राईस तयार होतो. आणि त्यानंतर पनीर काही मेल्ट होतच नव्हतं, पुन्हा ते पॅकेटमधून काढलं आणि गरम पाण्यामध्ये ठेवलं. त्यानंतर थोडंसं ते असं मऊ मऊ झालं, असं मेल्ट म्हणजे मऊ होत नव्हतं, ते कडकच होतं ना, बर्फाचं होतं खूप जास्त. आणि हे बघा हे तांदूळ आणलेले होते, याचं खूप छान मस्त असा भात होईल. तुम्ही बघाल पुढे व्हिडिओमध्ये भात खूप छान झालेला होता. आणि तुम्हाला मैद्याचं पण म्हणजे कोणत्या सम्राटचा आम्ही मैदा वापरतो रोट्यांसाठी आणि रोट्या कशा करतो ते पण तुम्हाला दाखवते. तर आहे ना जास्त बर्फाचं आहे ना पनीर आणायचंच नाही, आणलं तर ते ना म्हणजे असं कट करताना थोडाफार त्याचा भुगाच होतो, तरी पण मम्मी करत होती व्यवस्थित. आणि मम्मीने त्यानंतर मग सगळं काही पनीर कट वगैरे करून घेतलं. आणि त्यानंतर मग आपली पनीरची भाजी, रोट्या, तर राईस आणि मस्त स्वीट म्हणजे श्रीखंड. आपल्याला कधी जायचंय मामा?
शनिवार जाऊ ना.
आता शनिवारी पुणे आहे.
काय?
पुणे.
नाही नाही, पळे पुण्याला दुसरा दिवस ठेवू.
शनिवार फिक्स आहे का आपला?
हा, फिक्स आहे, फिक्स आहे.
नक्की का पण?
हा.
शनिवारी कुठं फिक्स?
आपला हरिश्चंद्रगड. पुणे बिणे जाऊन काय करते शनिवारचं? काय साक्षी?
तर हरिश्चंद्रगडावरती पण जायचं आहे, पण पावसामुळे आणि आपल्या तयारीमुळे जागे जाय म्हणजे फिक्स होत नव्हतं, तरी आमचं त्या दिवशी फिक्स झालं की आम्ही शनिवारी जाणार आहोत असं. पण आता आमचं त्या म्हणजे आम्हाला म्हणजे बुधवारी किंवा गुरुवारी 2 दिवसांपैकी जायचं होतं. मग आपण काही पुण्याला पण गेलो नाही. मग आता तेच चालली, मम्मी म्हणते नाही आधी पुण्याला जायचं, नंतर तुम्हाला कुठे फिरायचं <laughs> फिरा असं. बघू आता कुठे जाऊ, तुमच्यासोबत शेअरच करेल. आणि इकडे आता मस्त मसाल्याला तेल सुटलं होतं आणि मग थोडं थोडं पनीर तळून मम्मी लगेच मसाल्यामध्ये टाकून देते आहे. छान मस्त सगळं काही असं फ्राय करून घेईल. आणि हे बघा मैदा घेतला आहे, त्यामध्ये ना आपली सफेद तीळ असतात ना, तर ते टाकले, कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ, फक्त एवढं टाकले आणि आपण मळून घ्यायचं आणि पण 10 ते 15 मिनटं मस्त भिजू द्यायचं. आणि मळायचं पण आपलं कणिकप्रमाणेच, जास्त पातळही नाही ना जास्त असं घट्टसरही नाही, मस्त. आणि हे बघा पाणी टाकून मस्त अशी पनीरची भाजी उकळू देते. छान, खूप छान आणि टेस्टी, म्हणजे सगळं घरामध्ये असं सुगंध सुटलेला होता भाजीचा, खूप मस्त. तरी बघा किती छान आलेली आहे ना, बघूनच असं तोंडाला <laughs> पाणी सुटतं. खूप टेस्टी झालेली होती. आणि आपला भात पण असं आहे ना, पाणी म्हणजे चाळणीमध्ये ठेवलेला.
अशा अशा माणसाला इंटरेस्ट नाही राहत. 10 10च्या आशा धरायची.
रोट्या करतोय, मस्त पनीरची भाजी होते आणि रोट्या लाटते, इकडे बहिणी भाजताय, म्हणजे पटपट होऊन जातो स्वयंपाक. भाजी घालतो का काय?
भाजी बंद केली का ग?
नाही.
कर ना मग. मला कापून ठेव.
चला तर मग आमच्या सगळ्यांच्या गप्पा होतही होत्या आणि आमचं इकडे काम पण चालू होतं. रोट्या सगळ्या लाटून घेतल्या, त्यानंतर बहिणीने सगळ्या भाजून घेतल्या आणि आता बहिणी सगळ्यांना जेवायला पुढं घेत आहे. आणि मग इकडे आम्ही ना आपल्या रोटीला आहे ना मी बटर लावून सगळं काही गरम करते. इकडे बहिणीनंतर भात राईस पण आपल्याला तेल टाकून मस्त फ्राय करून घ्यायचा होता ना, कोथिंबीर जिरे वगैरे टाकून ते पण करून करता एका साईडला. आणि इकडे मम्मीने पहिले ताट करून घेतले सगळ्यांसाठी, कांदा वगैरे लिंबू वगैरे कापत होती ती. आणि मग पहिले ना मिस्टर सौरभ भाऊ आणि पप्पांना जेवायला वाढून दिलं. त्यानंतर सगळ्या रोट्या झाल्या, आम्ही पण मग बसलो जेवायला तिघी पण. आणि पप्पांचे फ्रेंड आलेले होते, तर त्यांना पण म्हटलं होतं जेवण करा, पण ते जेवण करून आलेले होते. तर मग आम्ही सगळे आता इथे जेवण करायला बसलेलो आहे. खूप छान मस्त अशी आजची मेजवानी. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.